नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, चैत्र पौर्णिमेला कोणत्या वस्तू दान केल्याने आपले भाग्य उजळते, आपले भाग्य खुलते, तसेच चैत्र पौर्णिमेला कुठल्या उपायांनी आपल्या जीवनात सुख समृद्धी येते, तसेच आपले जर काम पुन्हा पुन्हा बंद पडत असेल, आपल्या कामात अडचण येत असेल आणि आपण कामात अयशस्वी होत असू आणि तसेच घरात पैशांची कमतरता भासत असेल तर चैत्र पौर्णिमेला कुठले उपाय करावेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथम पाहूया चैत्र पौर्णिमेला कुठल्या वस्तू दान कराव्यात म्हणजे आपलं भाग्य खुलेल. तर पहिला आहे तांदूळ. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीनंतर तांदूळ दान करू शकता. शक्य असल्यास तुम्ही दूध, तांदूळ आणि साखरेपासून बनवलेली खीरही दान करू शकता. तसेच दुसरं आहे पांढरे वस्त्र. चैत्र पौर्णिमेला पांढरे वस्त्र दान केले तर कुंडलीतील चंद्रदोष दूर होतो असे मानले जाते. तसेच चांदी, चंद्राचा शुभ धातू चांदी आहे. चैत्र पौर्णिमेला तुमची इच्छा असेल तर आपल्या क्षमतेनुसार चांदीचे दान तुम्ही करू शकता. तसेच मोती दान करणंही शुभ मानलं जातं. तसेच पांढरी फुले, चैत्र पौर्णिमेला चंद्राच्या पूजेमध्ये पांढऱ्या फुलांचा वापर करावा. पांढऱ्या फुलांचे आपण दान करू शकता. तसेच दूध आणि दही या दोन्ही वस्तू चंद्राशी संबंधित आहेत. चैत्र पौर्णिमेला स्नान केल्यानंतर दूध, दही, शंख इत्यादीचे आपण दान करू शकता. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी या वस्तूंचे दान केल्याने चंद्रदेव आपल्यावर प्रसन्न होतो. त्यांच्या सकारात्मक प्रभावामुळे जीवनात सुख समृद्धी वाढते. ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्रदोष आहे ते देखील या वस्तूंचे दान नक्की करू शकतात, त्यांनासुद्धा याचा लाभ मिळू शकतो. आता पाहूया चैत्र पौर्णिमेसाठी उपाय. चैत्र पौर्णिमेसंदर्भात ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगितले आहेत ज्यांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. तर चला जाणून घेऊया कुठले उपाय आहेत ते. पहिला उपाय आहे चैत्र पौर्णिमेला पिंपळ पिंपळ या झाडाची पूजा करावी. हिंदू धर्मात पिंपळ वृक्षाची पूजा करणे खूप फलदायी मानले जाते. चैत्र पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले गेले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी संध्याकाळी विधीनुसार पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तसेच पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर या झाडाभोवती एकवीस वेळा प्रदक्षिणा करावी. असे केल्याने ग्रहदोषांपासून मुक्ती मिळते आणि अक्षय्य फळ आपल्याला मिळते असे मानले जाते.
दुसरा उपाय आहे चैत्र पौर्णिमेला श्रीयंत्राची पूजा करावी. चैत्र पौर्णिमेला श्रीयंत्राच्या पूजेला खूप महत्त्व आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचेही प्रतीक मानले जाते. अशा वेळी या शुभ मुहूर्तावर धनाची देवी माता लक्ष्मी देवीसोबत श्रीयंत्राची पूजा केल्यास ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. मान्यतेनुसार यामुळे घराची आर्थिक स्थिती सुधारते आणि त्याचवेळी कार्यक्षेत्रात कोणताही अडथळा येत नाही. याशिवाय घराची तिजोरी नेहमी पैशांनी भरलेली असते. तिसरा उपाय आहे चैत्र पौर्णिमेला खालील मंत्रांचा जप करावा. चैत्र पौर्णिमेला स्नान, दान आणि वैदिक मंत्रांच्या जपाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. अशा स्थितीत या दिवशी वैदिक मंत्रांचा जप करावा आणि स्नान करून ध्यान जरूर करावे. असे केल्याने मानसिक तणाव दूर होतो आणि सर्व आर्थिक समस्या दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार या शुभ मुहूर्तावर ओम साम श्रीम सौ स चंद्रमसे नमः या किंवा ओम ऐं क्लीं सोमाय नमः या वैदिक मंत्रांचा जप करणे खूप फायदेशीर मानले गेले आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.